आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मिराई हायड्रोजन कार निर्यात करणारा भारत हा पहिला देश ठरणार. हायड्रोजनवर चालणारी टोयोटा मिराई कार घेऊन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे संसदेच्या मकरद्वाराजवळ आले, त्यावेळी त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. गडकरींनी हायड्रोजनला भविष्याचे इंधन म्हटले व पुढील 5-10 वर्षात भारत हायड्रोजन निर्यात करणारा जगातील पहिला देश होईल असे उद्दिष्ट व्यक्त केले. पर्यावरण रक्षणासाठी त्यांनी कचऱ्यापासून हायड्रोजन उत्पादनाच्या प्रकल्पांवर भर दिला. संसद भवनाच्या मकरद्वाराजवळ बुधवारी सकाळी आलेल्या एका वेगळ्या धाटणीच्या कारने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. अन्य खासदार मंत्र्यांच्या लाखो कोट्यावधींच्या गाड्यांपेक्षा वेगळ्या वाटणाऱ्या टोयोटा मिराई या पांढऱ्या शुभ्र गाडीतून आलेले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ही हायड्रोजनवर चालणारी कार असल्याचे सांगितले. मिराई म्हणजे भविष्य अशी पुस्तीही त्यांनी जोडली. पोलीस आयुक्तांकडून गुंडांना कठोर इशारा. रमजान सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून शहर पोलीस आयुक्तालयाच्या ठिकाणी आज शुक्रवारी सकाळी काळ्या यादीतील गुंडांची राऊडी परेड घेण्यात आली. राऊडी परेड प्रसंगी उपस्थित असलेल्या शहर परिसरातील गुंडांना रमजान सणाच्या कालावधीत कोणताही अनुचित प्रकार न करण्याची सक्त ताकीद देण्यात आली. सार्वजनिक ठिकाणी कोणत्याही भानगडीत न पडता निमूट आपले दैनंदिन काम करा आणि घरात बसा. कायदा हातात घेण्याचा प्रयत्न कराल तर गय केली जाणार नाही, असा खणखणीत इशारा पोलीस अधिकाऱ्यांनी उपस्थित गुंडांना दिला.
बंद दिवशी उद्या अतिरिक्त पोलीस बंदोबस्त. उद्या शनिवार दिनांक 22 रोजी कर्नाटक बंदची हाक देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर बेळगावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त वाढविला जाईल, असे बेळगाव शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांनी सांगितले. ते म्हणाले, बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी योग्य सुरक्षा व्यवस्था असेल. नियोजन व आवश्यक उपाययोजना आखल्या आहेत. गोंधळ निर्माण होणार नाही याची काळजी घेतली जाईल. पोलीस विभागाने बंदच्या दिवशी कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी उपाययोजना आखल्या आहेत. संवेदनशील भागात अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. संभाव्य आंदोलन, मोर्चे व निदर्शन लक्षात घेता सुरक्षा यंत्रणांना सतर्क सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली. शहरातील परीक्षा केंद्रांवर दहावीच्या परीक्षेला प्रारंभ. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनातील महत्त्वाचा टप्पा असणाऱ्या दहावीच्या परीक्षेला शुक्रवारपासून सुरुवात झाली. सकाळपासूनच विद्यार्थ्यांच्या गर्दीमुळे परीक्षा केंद्रांची आवारे फुलून आली होती. विद्यार्थ्यांसमवेत पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध ठिकाणी सामाजिक संस्थांच्या वतीने विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. शहरातील 19 केंद्रांवर परीक्षेसाठी यंत्रणा सज्ज असल्याचे दिसून आले. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये थोडी हुरहुर असली तरी परीक्षा देण्यासाठी सर्व विद्यार्थी सज्ज होऊन आल्याचे मत शिक्षक वर्गाने व्यक्त केले. बेळगाव जिल्ह्यातील 97 आणि चिक्कोडी शैक्षणिक जिल्ह्यातील 130 अशा एकूण 257 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा सुरू झाली आहे. बेळगाव जिल्ह्यातील 37,863 आणि चिक्कोडी शैक्षणिक जिल्ह्यातील 47,511 असे एकूण 82,374 विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत. शोषितांच्या संघर्ष दिनाचे आचरण. आंबेडकर उद्यान येथे दलित संघर्ष समितीच्या वतीने शोषितांच्या संघर्ष दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दलित संघर्ष समिती आंबेडकरवाद राज्य खजिनदार सिद्धप्पा कांबळे हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून बेळगाव महानगरपालिकेच्या आयुक्त बी शोभा, समाज कल्याण खात्याचे रामगौडा करोली, भूमिपुत्र बी संतोष, प्राध्यापक श्रीकांत, दलित नेते मल्लेश चौगुले, युवा आघाडीचे भाऊराव गडकरी, पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांचे आप्त सहाय्यक मलगौडा पाटील, न्यायवादी आनंद सुंदरीमनी, संघटना जिल्हाध्यक्ष महांतेश तळवार आदी उपस्थित होते. डॉक्टर
तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमदार अभय पाटील यांच्याकडून सरकारला कानपिचक्या. बेंगलोरमधील महत्त्वाची कार्यालये बेळगाव येथील सुवर्णसौधमध्ये स्थलांतरित करा, नाहीतर या इमारतीचा काही उपयोग होणार नाही. वर्षातून एकदा जत्रेला आल्याप्रमाणे बेळगावच्या हिवाळी अधिवेशनाला येऊ नका, अशी मागणी बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी केली आहे. बेंगलोर येथे सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार अभय पाटील यांनी बेळगावच्या विकासाचा मुद्दा उपस्थित केला.
अर्थसंकल्पात बेळगावसाठी कोणतीच विशेष तरतूद नाही. शहरातील रस्त्यांची दैना उडाली आहे. हिवाळी अधिवेशनासाठी शहरातील रस्त्यांची दुरुस्ती आणि इतर मूलभूत सुविधा म्हणून 25 ते 30 कोटी रुपये मंजूर केले जात होते. यंदा ते देखील मिळालेले नाहीत. केवळ मंत्र्यांची ये जा करण्यासाठी रस्त्यांची दुरुस्ती केली आहे. माझ्या मतदारसंघात कोणी मंत्री येत नसल्याने तेथील रस्त्यांचा विकास झालेला नाही. खड्डे तसेच आहेत. बेळगाव शहराच्या विकासासाठी म्हणून जे 100 कोटी देण्यात आले त्यापैकी 80% रक्कम उत्तर मतदारसंघात देण्यात आली आहे, असे ते म्हणाले. GITच्या ऑरा कार्यक्रमासाठी सोनू निगम शनिवारी बेळगावात. कर्नाटक लॉ सोसायटी संचालित गोगटे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यांच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या ऑरा या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध गायक सोनू निगम शनिवार दिनांक 22 रोजी बेळगावात येत आहेत. त्यांचा कार्यक्रम शनिवार दिनांक 22 रोजी सायंकाळी 6:30 वाजता गोगटे अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित केला आहे. मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या ऑरा या कार्यक्रमाचा समारोप सोनू निगम यांच्या लाईव्ह कॉन्सर्टने होणार आहे. याचबरोबर आजचे बुलेटीन इथेच संपले. धन्यवाद.